ओके. राज्य शासनाने मच्छीमार संघटनांना दोन हजार तेवीसचा काढलेला जी आर त्वरित रद्द करा, मच्छीमार संघटनेची प्रशासनाकडे मागणी. A M K news, Nanded.
आज नांदेड जिल्ह्यातील सर्व मच्छीमार संस्थांचे चेअरमन, अध्यक्ष आणि सचिव या सर्वांच्या समक्ष आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांना दोन हजार तेवीसच्या जी आरच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत. या दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये असा उल्लेख केलेला आहे की पन्नास हेक्टरच्या वर जे तलाव आहेत त्या तलावावर तीन ते चार संस्था करण्याचा शासनाचे धोरण आहे. अगोदरच आमच्याकडं तलाव कमी असताना शासनाने हा असा जी आर आमच्यावर आणलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आपल्या माध्यमातून आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून आमच्या सर्व मच्छीमार संस्थेच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे की हा दोन हजार तेवीसचा जी आर रद्द केला पाहिजे. पूर्ववत ज्या संस्था पूर्ववत चालत आहेत तसा जी आर दोन हजार एकोणीसचा जी आर कायम ठेवला पाहिजे, असं आमच्या सर्व मच्छीमार बांधवाच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी महोदयांना व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. जर हा जी आर जर रद्द नाही झाला तर आमच्या ज्या संस्था एकोणीसशे साठ पासून स्थापन झालेल्या आहेत हा संस्था मोडकळीस येतील, आमच्या आमच्या संस्थेमध्ये भांडणं लागतील. कारण काय याच्यामध्ये तीस किलोमीटरपर्यंत अंतर शासनानं वाढवलेलं आहे. अगोदरच दहा किलोमीटर अंतर हा संस्थेला असताना तीस किलोमीटर अंतर केल्यामुळं संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं होतील, संस्था मोडकळीस येतील. त्यामुळं शासनाला विनंती आहे की हा दोन हजार एकोणीसचा जी आर कायम ठेवून हा दोन हजार तेवीसचा जी आर रद्द केला पाहिजे. धन्यवाद.